सगळे मोठे आहेत, म्हणजे एकदम मोठे नाही आहेत, मीडियम साईज आहे पण मोठे आहेत. <laughs> जरा टब आतमध्ये घे, सर्व एक साईज आहेत रे.
सेम साईज ना.
आहेत अजून. नमस्कार मित्रांनो, मी राहुल मांडवे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या कोकणी क्रेजी बॉयच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. आपली मंडळी आली आहे सगळी मुंबईवरून, बबले आला आहे बघा, बच्चू आला आहे. तर आपला खेकडे पकडा पकडायचा प्लॅन झाला आहे, ट्रॅप लावून खेकडे पकडायला चाललो आहे आपण. आणि ह्या वर्षीचे पहिल्यांदाच चाललो आहे आपण ट्रॅप लावायला. तोपर्यंत गेलो नव्हतो, मी पण गेलो नव्हतो खेकडे पकडायला, आपले पार्टनर नव्हते त्याच्यामुळे काही मूड नव्हता माझा जायचा. तर आपला पार्टनर आला आहे आज मुंबईवरून. तर आले आले आपण चाललो आहे खेकडे पकडायला. तर बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते, उद्या सकाळी कळेल आपल्याला. आज आपण ट्रॅप लावू आधी सकाळी आणि मग नंतर उद्या काढायला जाऊ सकाळी. आता संध्याकाळी लावू आणि उद्या जाऊ मग काढायला. तर चला आता डायरेक्ट पर्यामध्ये जाऊन भेटू. इकडे बबल्या गेला आपला, इकडे रुद्र आहे आणि बच्चू आहे. या वर्षीचे पहिलेच चाललो आहे आपण ट्रॅप लावून खेकडे पकडायला. म्हणजे असंच मी पण गेलो नाही खेकडे पकडायला, फर्स्ट टाइम.
नाही झालं, मूड नाही झालं.
हां, आपले पार्टनर असल्याशिवाय मूड नाही होत. तर मित्रांनो, हा बघा इथे चामटा भेटला आपल्याला, जाऊ दे त्याला सोडून देऊया.
मित्रांनो, त्याला चड्डीच टाकणार आहे याच्या रुद्राच्या.
चला आता आपण पोहोचलोय आपल्या स्पॉटवरती, पटापट डबे लावायला घेऊया. चारच ट्रॅप आणलेत आपण, हे बघा, तीन खाली आणलेत, एक वरती लावणार आहे.
काय रे बच्चू, ए कॅप ए कॅप्टनला मग काय टाकायचं? तिकडे
तर आपण पोहोचलोय आता आपल्या स्पॉटवरती. आपण इथे एक डबा लावणार आहे आणि तिथे खाली एक लावू आणि त्याच्या खाली एक लावू. ये बावल्यावरती हा बघा, इथे लावूया एक आपण.
करती का
वरती नको, इथे ठेव, दोन ठेव खाली तिकडे. ये लावशील? लाव, मी व्हिडिओ काढतो. तोंडवरती कर.
तिकडं
हा काय खाली लागतंय तुमचा. इधर मोबाईल पकडे रुद्र, हे ठेव इकडे डबे आटला ठेव.
कडचे घ्या लवकर. बस एकच द्या आता, एकच द्या.
इथे इथे टाकू.
हा
बंद करू?
हा.
कोणच बोलणार
बनवतोय. होय. तिथे जर दगड टाकला तर ब्लॉक
ताबोब पाणी ओढणार.
ब्लॉक पाणी.
झूम बिम करायचं.
तिकडं वरती होत.
झूम ना होत. हा, पूर्ण नको आता. हा, थांब थांब, तेवढंच.
किती मस्त दिसते ना.
तर मित्रांनो फायनली आपले ट्रॅप वगैरे लावून झालेत. जास्त नाही ट्रॅप लावले, चारच लावलेत. तर आपण आता निघालोय घरी. तर आता उद्या सकाळी येऊ, पण सहा सहा नाही हां साडेसहा वाजेपर्यंत नि येऊ आपण, निघू घरून. तेव्हा बघूया आपल्याला किती खेकडे भेटतात ते. तर चला आता डायरेक्ट उद्या सकाळी जाऊन भेटू.
दादा मला बोलावशील
तर मित्रांनो आता सकाळचे सात वाजलेत, आपण चाललो आहे डबे काढायला. काल आपण डबे लावले होते. बच्चू आहे पाठी, बबले आहे. झोप काय ओढायला नाही अजून आमची. तर चला आता डायरेक्ट पर्यात जाऊन भेटूया, बघूया आपल्याला किती खेकडे भेटतायत ते. चला तर मित्रांनो फायनली आपण आता पर्यात पोचलोय. हा बघा इथे आपण ट्रॅप लावला एक, बघूया किती खेकडे भेटतायत ते. पाठीमागे बच्चूनी बबले आहे. बबल्या काढ,
फोन नाही पडणार बाकी कुछ नाही.
दिसतंय काय?
आतड्यांचा गोला दिसतोय वरती.
टाकू काय या?
हम्म टाक काढून.
हा बापरे.
काय आहेत बबल्या बोलतोय मॉप आहेत. <laughs> बघूया किती आहेत. आहेत वाटतं, येतील बाहेर.
डायरेक्ट आमको
मोठे आहेत काय?
हा, एक आहे, दोन आहे, तीन आहे, पाच आहेत, पाच.
हा
पाच आहेत, पाच. बबल्या पाचचा सिग्नल दिला नाही. चला पाचची मारूया. चल मा राहू दे, पाणी राहू दे. मासे आहेत ना, मासे त्या टँक मध्ये सोडायला होतील.
हम्म, पण ते लय बारके.
थोडे कमी कर, मोठे होतील ते, आपल्याला वाढवायचे. <laughs> चला ते खालती आपण तीन लावलेत ते बघूया. तर मित्रांनो बाकीचे तीन ट्रॅप आपण इकडे लावलेत. एक वरती लावलाय, बच्चू चाललाय तिकडे एक आणायला, आणि खाली दोन लावलेत. तर याच्यामध्ये बघूया किती खेकडे आहेत ते.
मध्ये झालं काय अडचणीत मला पाठवलं. अजून किती पन्नास? ए बच्चन,
त्यामध्ये अंदाज होते
ज्या मानाने उचललाय त्या मला दहाच्या वर खाली आहेत.
फक्त पाणी आहे की काय,
ए मासे कुर्ल्या बाहेर येतील.
काहीतरी दिसतंय काळा काळा. किती आहेत? एकच, दोन.
ए,
हे नरपंटी निघला रे.
साला बड़ा कमजोर लेग पीस है, बड़ा कमजोर लेग पीस है.
बडा कमजोर लेग पीस है.
बस तीन, बस तर तीन असते पण
बच्चू बोलतो दोनच आहेत.
टाका टाका,
हा का माणूस बरोबर नाही, लकी नाही आपल्याला. दोस्त इकडे घ्या. झाकण उघड ना, दिसणार लगेच.
आंघोळ करून जा.
हा ना,
आता हात घाल, हात घाल तो एकच आहे.
कमरी
एकच आहे, दोन पण नाही, एकच आहे.
हम्म काम
एक आहे. चला खाली बघूया. मित्रांनो इथे आपला तिसरा डबा आहे.
तिकडे जायला लागला तिकडे.
बबल्या काढ. हाय आहे ती बघ, पाय वरती काढला नाही आधीच.
आतमध्ये मारू की
डबा मोडलाच मी आली. <laughs> डबा डग हे दगड उचल.
मोबाईल
बबल्या म्हणतो मॉप आहे. हा बबल्या लकी आहे रे. हा बच्चू बच्चू आपला नरपण निघालाय.
बदलायला लागते. मी माझा विषय सहा आहेत, सहा वाजे
किती?
सहा.
सहा आहेत. मग आता तुला तिथं सहा काढायच्या होत्या, बबल्याने तिथं सात काढल्या नसत्या.
नाही रे, सहा नाही एक
खोटा बोलू नको.
काय सहा आठ आहे.
आठ ठीक आहे. पुढं टार्गेट वाढलेलं आहे.
कुठे ठेवू?
हे इथेच
तामसून
आवाज येतोय खरखर खरखर म्हणजे आहे.
आहेत ना?
नीट ठेव जाती
तुला अशा कवळायला
पडेल डबा, पडणार डबा. हा डबा ठेव. हा भरपूर आहेत रे ना, हातातच घे, हातातच घे, रिक्स नको.
तामसून
भरपूर आहे मित्रांनो, आवाज भरपूर येतोय. ते बघा आतमध्ये म्हणजे पाच सहाच्या वरती असतील. नाही बबल्यानं आंघोळ केला नाही तर सकाळी
नाही डायरेक्ट
डायरेक्ट उठला आणि डरमात उडी मारून आलाय.
एक
उन्नती आली असती, अजून एक मेंबर वाढला असता आपला डबा पकडाय. आल्या आल्या उद्घाटन केलं. इथे बघा, इथे एक आहे आपला शेवटचा ट्रॅप आहे, त्याच्यामध्ये बघूया किती आहेत ते. नक्की ना.
आहेत मोबाईल. ए बॉय, उद्या आंघोळ करून येतो. चार तरी असतील, चार.
बबल्या चार बोलतो आहेत, बघूया आता वरती गेल्यावर किती आहेत, एकत्र करूया सगळ्या, काढूया बाहेर आणि बघूया टोटल किती भेटलेत ते आपल्याला. एका डब्यामध्ये एका डब्यामध्ये फक्त आपल्याला एकच भेटली आणि याच्यामध्ये चार म्हणतोय, बघूया किती भेटतंय.
नाही रे, सहा आहेत.
सहा आहेत, ठीक आहे. चला आता वरती जाऊन बघूया किती आहेत ते. तर मित्रांनो आपण आता सगळे खेकडे एकत्र करूया, तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटले टोटल ते.
हा इकडनं पण सोड, तो तुटली तार तरी चालेल, पण तोडू नको मुद्दा.
आता काय आपलं चला वाजवलं
ये किती आहेत?
आयुष सातच्या वर आठच्या वर
भरपूर आहेत मित्रांनो. आम्ही आपला अंदाज पाच चार सहा सात आठ नाही नाही म्हणते, भरपूर खेकड्या भेटल्या, भरपूर आहेत त्याच्यात.
छाईला
आता घाण दिसत.
काढ काढ, होत होत ह्याच ह्याचं आधी हे हे साफ कर.
कशातलं आपण काढलेली? दोन ह्याच्यातली काढलेली आता.
हे कोण आहे रे?
आम्हाला आम्हाला ते
हम्म, ह्याच्यात तर पाणी कमी कर ना, पाणी राहू दे ना थोडंसं.
हम्म
तर मित्रांनो बघा, ह्या एका ट्रॅपमध्ये आपल्याला एकच खेकडा भेटला. आता ह्याच्यातले सगळे काढून आपण ह्याच्यामध्ये टाकूया एकत्र. होत खाली होत एक एक. बच्चू पकडशील ना?
एक जर जर बच्चू तू वर एक एक वर त्याला सगळं वर. आला की सांगतो बस बस. हा बस,
येऊ दे, हा येऊ दे, येऊ दे. हम्म, पकड.
जाऊ नको रे, गणपती काढायचे,
डेकोरेशन करायचं आहे.
डेकोरेशन करायचं. तुझी एकच हा लिमिट एकच, बजेटच्या बाहेर गेला बस बस थांब येत आहे.
सगळे एका साईजचे आहेत रे. हा पकड. मी याला पकडणार.
राहुलला आता विसरायला
आमच्याकडे बसायला नको खाली.
तिकडनं राहुलला बैठक नाही इकडनं
हम्म, पकड. हाय का टाक हाताने हे कर,
हाताने पकडत नाही तरी बिलकुल नाही.
कुरकुरवला नाही.
आज
हम्म तू इकडे ये, इकडे ये.
हम्म, सगळे एका साईजचे आहेत रे.
अजून चार आहेत, आठ होते ना
मजबूत आहेत मजबूत.
हम्म.
त्याच्यात.
ए खाली कर. किती आल्या?
आब्याचा डोंगा बघ आपला.
नऊ झाले, नऊ. ह्या चार आहेत ना, अजून किती आहेत? तीन आहेत.
तीन आहेत.
हा म्हणजे नऊ झाल्या.
जाऊ
आजा आजा
बबल्या बबल्या म्हणतो साहिलची मम्मी म्हणाले आमच्या साहिलला ठेवा म्हणून.
साहिलसाठी आल्या वाटतं.
<laughs> साहिल कधी येतोय काय माहित. <laughs> तोपर्यंत आम्ही संपवतो.
तोपर्यंत आम्ही फक्त
खाली भेटतील आपल्याला.
पकड बच्चू,
इथं एवढ्या भेटतात म्हणजे खाली आपल्याला भेटणार बबल्या.
पण मारली तो
कोण जायत नाही ना.
ते थांब तू, त्याचं हेच नाही झालं.
लागे मात नाही
हा बाबले पकड पकड, फोटो काढतो स्टमलेसाठी.
गेल गेल.
तर मित्रांनो आता आपण डायरेक्ट घरी जाऊया. बाकीचे खेकडे तुम्हाला मी घरी गेल्यावर दाखवतो. बाकीचे दहा खेकडे आपण ह्याच्यामध्ये टाकले, सगळे मोठे आहेत, म्हणजे एकदम मोठे नाही आहेत, मीडियम साईज आहे पण मोठे आहेत.
आणि
एकदम मोठे नाही, मीडियम साईज मोठे.
<laughs>
म्हणजे तुम्हाला साईज कळली
कळलेली असेल साईज तुम्हाला अंदाजे. तर आता डायरेक्ट घरी जाऊया. घरी गेल्यावर तुम्हाला सर्व टोटल खेकडे किती भेटले ते दाखवतो तुम्हाला. तर चला आता डायरेक्ट घरी जाऊन भेटू. तर मित्रांनो आपण आता पोचलोय घरी. आपण आता खेकडे करूया एकत्र सगळे. काय घट्ट करते की सेल करते?
पाणी पण टाकू.
हम्म होत चल.
It's me.
जरा टब आतमध्ये घे. सर्व एक साईज आहेत रे.
सेम साईज ना.
हम्म आहेत अजून
अरे
एक दोन डब्यातले आहेत. एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ.
ये वाट निकाली मतलब.
मासा येत नाही याच्यात.
होत चल.
तू अशी पोसात
अबो.
होत. एक छोटी आहे ह्याच्यात. हा वे सेम पॅटर्न आहे वाटतं.
हे मासे
लागे मात नाही.
आहेत होत
आले दोन आले.
आहेत अजून.
बच्चे तो ले रेड सिग्नल आहे का रे? ह्याच्या पलीकडे जायचं ना, ह्या साईडला मार ना.
झाले
मासा आहे.
किती असतील? वीस पं पंचवीस.
मी घरी घेऊन जातो.
ते माशात बारीक आहे.
हे बघा टोटल एवढे खेकडे भेटले. वीस वीस पंचवीस असतील ना, असतील, मोजलेत नाही आपण.
ह्याच्यात दहा होत ते सहा.
दहा वीस एकवीस बा बावीस तेवीस असतील, बावीस तेवीस आहेत. तर चला मित्रांनो आपण या व्हिडिओचा एंड इथेच करूया. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुन्हा एका अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye Bye.
Bye bye.
हे बघ असं.